नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar. कसे आहात सगळेजण? आशा करते की तुम्ही सगळेजण निरोगी आणि आनंदी असाल. तर मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे आजच्या तरुण पिढीसाठी, ज्यांनी आपल्या आईवडिलांना कदाचित कष्ट करताना पाहिलेलं नाही आहे, पण मी पाहिलेलं आहे काही आईंना जे असल्या भर उन्हात वाळूच्या पाट्या उचलून बांधकाम काम करतात, जे असल्या भर उन्हामध्ये ज्वारीच्या रानात काम करतात. त्यांचे वडील जे पाठीवर क्विंटलचे पोते, 100-100 किलोचे पोते उचलतात आणि आपल्या मुलाची हौस पूर्ण करतात. त्यांना पाहिजे तो मोबाईल, त्यांना पाहिजे ती गाडी घेऊन देतात. मित्रांनो, मी आज जवळचे ॲक्सिडेंटमध्ये जाताना पाहिलेले आहेत. कित्येक तरी लहान कमी वयांच्या मुलांचे ॲक्सिडेंट आज होत आहेत. तर त्या मुलांना माझं एवढंच सांगणं आहे आत्ताच्या तरुण पिढीला की तुम्ही तुमच्या वडिलांच्या, आईवडिलांचं कष्ट आठवा. त्यांनी किती मेहनत करून तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर मला जर त्यांच्या कष्टाची जाण असेल तर कदाचित तुम्ही मोठ्या गाड्या घेणं टाळावं. आणि जरी गाड्या तुम्हाला देत असतील तरीही तुम्ही गाडी जरा दमाने चालवावी, स्वतःच्या आईवडिलाचा विचार करावा. आणि त्याच आईवडिलांना मी मुलांच्या प्रेतावर रडताना सुद्धा पाहिलेलं आहे. मग काय म्हणत असेल त्या आईवडिलांचा आत्मा? आज आपल्या हाताखाली आलेला मुलगा जर सहज ॲक्सिडेंटमध्ये जातोय तर त्या आईवडिलांवर काय वाटत असेल, त्यांना त्यांच्या आत्मा काय तळतळ करत असेल, ह्याचा थोडा तरी तुम्ही विचार केला पाहिजे तरुण पिढीनं आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही तुमच्या आईवडिलांची म्हातारपणाची काठी आहे हे कधी विसरू नका. तुमच्यानंतर तुमच्या आईवडिलांची कोण काळजी घेणार याचा थोडा तरी विचार करावा. आणि प्लीज माझे सर्व माझे ड्रायव्हर बांधवांना, आजच्या तरुण पिढींना जे बाईकवर जे हंक पल्सर, आता ते नवीन मागं सीट उंच आहे ती गाडी निघालेली आहे, ती गाडी कंट्रोल होत नाही, तर त्या गाडी चालवताना कदाचित दमाने चालवावी, काळजी घ्यावी. हां, तुम्हाला थोडासा तरी तुम्ही विचार केला पाहिजे. कित्येक तरी असे लोक आहेत की ॲम्ब्युलन्समध्ये जातात, हां, की ॲक्सिडेंट होतात. प्रत्येकाच्या जीवनात कष्ट आहे, कष्ट केल्याशिवाय काहीच नाही. पण तरीही आई वडील आपल्या मुलाच्या सुखासाठी, त्यांच्या आनंदासाठी प्रत्येक आई वडील मरमर दिवसभर उन्हात राबतात आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. पण आजकालच्या मुलांना कसलीही आईवडिलाची जाणीव राहिलेली नाही. तर आईवडिलाची जाणीव ठेवा आणि आपल्या आईवडिलांचा एकदा विचार करा आणि गाडी दमाने चालवा. माझा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे की जेही रस्त्यावरून जातात येतात मी त्यांना कायम आशीर्वाद देत आलेले आहे, इथून पुढेही देणार. फक्त तुम्हीही तुमच्या आईवडिलांचा विचार केला पाहिजे. कुठलीही गाडी असो दमाने चालवा, काळजी घ्या. घरी तुमचं कोणीतरी वाट बघतंय. याच्या आधीही मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवले होते आणि आजचा हा व्हिडिओही मी तुमच्यासाठी खास बनवलेला आहे.
काही चुकलं असेल तर माफ करा आणि आपल्या आईवडिलांना सांभाळा, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, गाडी दमाने चालवा. गाडी घेण्याबद्दल माझं काही ऑब्जेक्शन नाही आहे, पण गाडी घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आईवडिलांचाही थोडा विचार केला पाहिजे. गाडी दमाने चालवली पाहिजे. ड्रिंक करून गाडी चालवू नका. गाडी चालवताना मोबाईल फोनचा उपयोग तुम्ही करू नका. माझं एवढंच सांगणं आहे. धन्यवाद.